हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सतरा मार्च वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्व हे वेगवेगळं असतं. फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे प्रथम पूजनीय देव गणपती बाप्पांना समर्पित असतं. तर या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच या दिवशी व्रत केल्यामुळे भक्ताच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात, सर्व दोष आणि पापांपासून मुक्ती मिळते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि त्यामुळे या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी अडथळे हे दूर होतात, आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसूर डाळीचा हा एक अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. साक्षात गणपती बाप्पा ही तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर हा मसूर डाळीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या या नक्कीच दूर होतील. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणातनं आलेला पैसा हा तुमच्या घरातनं निघून जात असेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये सतत पती पत्नीचं भांडण होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्यामुळे नक्कीच पती पत्नीमधलं नातं हे घट्ट होतं. दोघांमधले जे काही वादविवाद आहे तर ते सुद्धा यामुळे दूर होतात. तसेच घरातील मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सुख समृद्धी नसेल, सतत वादविवाद होत असतील तरी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो प्रभावी मानला जातो.
तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, कष्ट प्रयत्न करून सुद्धा तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय इच्छापूर्तीसाठी सुद्धा करू शकता. आता हा उपाय उद्या सकाळी करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यानंतर बाप्पांना दुर्वा, लाल रंगाचा जास्वंदाचं फूल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मसूर डाळ लागणार आहे. एक वाटीभर मसूर डाळ जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक केळीचं पान घ्यायचं आहे. त्या केळीच्या पानावरती तुम्हाला एक लाल पेनने त्रिकोण काढायचा आहे. मीडियम साईजचा तुम्हाला त्रिकोण हा काढायचा आहे, म्हणजे ट्रायंगल काढायचा आहे. तर त्या केळीच्या पानावरती तुम्हाला तो काढायचा आहे. केळीचं पान तुम्हाला नाही मिळालं तर मग तुम्ही एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये तुम्हाला कुंकवामध्ये पाणी टाकून त्या कुंकवाने एक त्रिकोण त्या तामणामध्ये किंवा ताटामध्ये काढायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे ताट आहे किंवा जे केळीचं पान आहे तर ते गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर वाटीमध्ये जी मसूर डाळ आपण घेतलेली आहे तर ती मसूर डाळ तुम्हाला थोडी थोडी करून त्या त्रिकोणामध्ये भरायची आहे. संपूर्ण त्रिकोणामध्ये ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे आणि जेव्हा तुम्ही ही डाळ त्या त्रिकोणामध्ये टाकणार आहात तर तेव्हा तुम्हाला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ही डाळ टाकून झाल्यानंतर तुम्हाला त्या डाळीवरती हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. धूपदीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर बसूनच तुम्हाला तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचा पठण करायचं आहे आणि शेवटी फलश्रुती जी आहे तर ती म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. दोन्ही हात जोडून जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही डाळ तुम्हाला तशीच राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी स्नान करून ती डाळ तुम्हाला भरून घ्यायची आहे आणि ती डाळ तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरली तरीही चालेल किंवा तुम्ही पक्ष्यांना खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. आणि ताट जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा वापरायला घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही केळीचं पान वापरलं असेल तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला मसूर डाळीचा करायचा आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे, नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी अडथळे असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग ती व्यक्ती सोडून घरातील कोणत्याही इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.